मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार प्राची थोरात यांनी आज आपला प्रचार दौरा मुळेवाडी परिसरात केला. या दौऱ्यात त्यांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या असून त्यांना मुळेवाडीतील मतदारांचा चांगला पाठिंबा लाभल्याचे दिसून आले. प्रचारादरम्यान नागरिकांशी संवाद साधताना एक महत्त्वाचा मुद्दा समोर आला. मुळेवाडीतील नागरिकांनी सांगितले की त्यांच्या भागातील सभामंडपासाठी जनसेवक श्री संजय भाऊ थोरात यांच्या माध्यमातून मदत झाली आहे. याच कामाची पावती म्हणून आता त्यांच्या सून नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष म्हणून निवडणुकीत उभ्या असल्यामुळे नागरिकांनी त्यांना पूर्ण पाठिंबा देण्याची भूमिका स्पष्ट केली. थोरात कुटुंबियांनी मदत केली आहे, आता त्यांची सून नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत, तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ आणि निश्चितपणे त्यांना निवडून आणू, अशी ग्वाही मुळेवाडीतील मतदारांनी यावेळी दिली. अपक्ष उमेदवार यांना मुळेवाडीतील मतदारांकडून मिळालेल्या या सकारात्मक प्रतिसादाने आणि संजय थोरात यांच्या कामाबद्दल नागरिकांनी व्यक्त केलेल्या विश्वासाने त्यांच्या प्रचार दौऱ्याला मोठी गती मिळाली आहे.
बाबा, तुमचं नाव सांगा.
म्हातारबा मुळे.
राहता कुठे?
मुळेवाडी. आणि आमचे संजय थोरातांकडे गेलो होतो.
हां.
आमच्या अपुरं काम होतं थोडंसं सभामंडपाचं.
हां.
त्यांच्याकरता आम्ही त्याच्याकडे गेलो होतो.
हां.
त्यांनी आम्हाला काय करायचं ते केलं. काय हा, मदत केली त्यांनी.
मदत केली का सभा मांडवासाठी?
हा, आम्हाला सभामंडपाकरता मदत केली. त्यांची सुनबाई ना नगराध्यक्षाकरता उभे आहे.
हा. हां.
त्यांना आम्ही भरघोस मताने विजय करू.